सुस्वागतम लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता अन्वी तिच्या रूममध्ये विचार करत असताना सिंधू तिथे येते आणि म्हणते की अन्वी, तू ठीक आहेस ना आणि अजून तू तयार का नाही झालीस? तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा, मला खूप भीती वाटते ग. अन्वीचा हात धरत सिंधू म्हणते की अन्वी, असं करून कसं चालेल? तुला तुझ्या बाळासाठी स्ट्रॉंग राहायला हवं. तेव्हा डोळे पुसत अन्वी म्हणते की I know Simma. Sindhu म्हणते की हे बघ, अन्वीच्या घरचे कसं जरी बोलले ना अन्वी, तरी त्यांना उलट बोलायचं नाही. त्यांच्याशी कसं बोलायचं, काय बोलायचं हे मी आणि राघव बरोबर करतो. सिंधू म्हणते की आपल्या मनासारखं झालं तर चांगलंच आहे, पण नाही जरी झालं तर प्लॅनिंग नाही व्हायचं अन्वी, असे आता सिंधू अन्वीला समजावते. सिंधू म्हणते की अन्वी, तू टेन्शन घेऊ नकोस, कारण मला आयुषने प्रॉमिस केलं तो तुझी साथ कधीच सोडणार नाही म्हणून, आणि काही जरी झालं तरी मी आणि तुझा मामा कायम तुझ्या सोबत असू, असे सिंधू अन्वीला समजावते. त्यानंतर आता अन्वीला तयार करून सिंधू ही सगळ्यांच्या समोर घेऊन येते. तेव्हा अन्वीला बघून सगळेजण अवाक झालेले असतात. तर आता सिंधू लगेच अन्वीकडे बघत म्हणते की अन्वी, मोठ्यांच्या पाया पड. तेव्हा अन्वी ही काकूसमोर येते आणि काकूच्या पाया पडू लागते. तर लगेचच काकूच्या डोळ्यात प्रेमाची आनंदाची भरती आलेली असते. त्याच वेळेस काकू तिचा हात प्रेमाने अन्वीच्या तोंडावरून फिरवण्यासाठी पुढे करते, पण त्याच वेळेस अन्वी घाबरते. अन्वीला वाटतं की आता आजी आपल्याला मारते की काय. तर अन्वी पाठीमागे सरकते, तर काकूही उठून उभा राहते आणि अन्वीच्या तोंडावरून हात फिरवते. तर आता अन्वी ही आजीच्या पाया पडते आणि लगेच काकू आता अन्वीला सुखी राहा असा आशीर्वाद देते. त्यानंतर आता अन्वी राजश्री आणि रत्नाकरच्या पाया पडते. तर आता लगेच काकू आता सिंधूला म्हणते की अन्वीच्या प्रश्नावरती 24 तासात तोडगा काढण्याचे तू कबूल केलेस ना सिंधू? तेव्हा सिंधू म्हणते की हो काकू, आणि म्हणूनच मी आयुषच्या घरच्यांना आज बोलावलंय. काकू म्हणते की तशी इथे काही गडबड होणार नाही याची सुद्धा जबाबदारी तुझ्यावरच आहे बरं का सिंधू. तेवढ्यात काकू म्हणते की आणखी एक गोष्ट, अन्वी प्रेग्नंट आहे ना, हे आयुषच्या घरच्यांना कळता कामा नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो की का पण वहिनी? काकू म्हणते की रत्नाकर, मी जे करते ना ते अन्वीच्या भल्यासाठीच करते आणि हा निर्णय जो काही मी घेतला ना तो पूर्ण विचारपूर्वक घेतला आहे. त्यातली त्यात रेश्मा, मी तुला हे जातीने सांगते बरं का. तेव्हा रेश्मा म्हणते की हो, मी लक्षात ठेवील. तर आता सिंधूमध्ये बोलू लागते. तेवढ्यात बोट करत काकू म्हणते की एकदा मी काय सांगितलं कळलं नाही का? विषयाला आता फाटे फोडायचे नाहीत. तेवढ्यात आता आयुष हा दरवाजात येतो, तर सिंधू दरवाजा उघडते. तेव्हा आयुषला त्याच्या आईसोबत बघून आता सिंधू खुश होते. तर आता आयुषची आई ही आतमध्ये बघू लागते आणि लगेचच रत्नबारख्यांचे सर्वजण आता दरवाजात आलेले असतात. तर आयुष आणि त्याच्या आईला बघून सर्वजण त्यांच्याकडे बघू लागतात. तर हात जोडून आयुषची आई म्हणते की मी सौभाग्यवती शकुंतलाबाई महिपतराव आवटी. आणि लगेचच आता काकू ही आयुषच्या आईकडे बघून तिला मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेचच सिंधू हसतच म्हणते, या ना. तर आयुष पुढे जाऊ लागताच आता त्याची आई त्याचा हात धरते आणि लगेचच त्यांच्याकडे बघत म्हणते की पाहुण्यांचं स्वागत कसं करायचं ते तुम्हाला शिकवलं नाही वाटतं. ते ऐकून आता सर्व रत्नपारख्यांना मोठा धक्का बसतो. तर लगेचच आयुषची आई म्हणते की आयुषराव चला माघारी, आणि माघारी जाऊ लागते. तेवढ्यात सिंधू म्हणते की काकू थांबा एक मिनिटे आणि जाऊ नका. आणि लगेच सिंधू ही औक्षणाचे ताट घेऊन येते आणि आयुषच्या पायावरती पाणी टाकत आता राजश्री आयुषच्या आईचे औक्षण करते. आणि लगेचच राजश्री ही सर्वांना आतमध्ये बोलावताच आयुष आणि त्याची आई आतमध्ये येतात. तर इकडे आता विभावरीसुद्धा तिच्या बेडरूममधून बाहेर येत असते. लगेचच आता आयुषची आई आता काकूसमोर येते आणि म्हणते की आमदार रुक्मिणी रत्नपारखी यांच्या घरात आमचे जोरदार स्वागत झाले. हे जर बाहेर कळलं ना तर कुणालाच खरं वाटायचं नाही. आणि असे म्हणत आता आयुषची आई मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा काकू म्हणते की आयुष तुझा मुलगा आहे हे मला माहीत नव्हतं. आयुषची आई म्हणते की इथे पुण्यात एवढ्या अप्सरा असताना माझा लेक तुझ्या नातीवरती भाळला आणि म्हणून मला तुझ्या दारात यावं लागलं आणि तुझ्यावरून तुझी नात कशी असेल ना याचा अंदाज मी बांधूनच आले, असे आता आयुषची आई आता काकूला बोलते. ती उद्धट आणि गर्विष्ठ असेल आणि असं म्हणतात ना खान तशी माती, ती तशीच असेल, असे आता शकुंतलाबाई काकूला बोलते. तर आता काकू लगेच म्हणते की आयुष तुझा मुलगा आहे हे मला माहीत नव्हतं आणि अगोदर जर ते माहीत असतं तर तुला इथे येण्याचे कष्टच घ्यावे लागले नसते, असे आता काकू ही शकुंतलाबाईला बोलते. एक तू लक्षात ठेव शकुंतला, माझ्या नातीचं लग्न मी तुझ्या मुलाशी कधीच करू देणार नाही. शकुंतलाबाई म्हणते की हे ठरवणारी तू कोण, हे सर्व आम्ही मुलाकडचेच ठरवणार आणि ही सोयरीक आम्हाला मान्य नसल्याचे आता शकुंतलाबाई काकूला बोलते. ते ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तर राणी खूप खुश झालेली असते. तेवढ्यात आता काकूला राग येऊन काकू म्हणते, सिंधू ही मंडळी गेली ना तर एका बाईला बोलावून आपले सगळे घर धुवून टाक आणि मग सगळे गेल्यानंतर घरात गोमूत्र शिंपड. बोट करत शकुंतलाबाई म्हणते की हे बघ रुक्मिणी. तर आता त्यांचं चाललेलं ते भांडण बघून सिंधूमध्ये बोलते आणि म्हणते की हे बघा एक मिनटं तुम्ही थांबा. म्हणते की या अगोदर तुम्ही दोघी एकमेकांना ओळखतात ते कसं काय? तेव्हा लगेचच शकुंतलाबाई म्हणते की या आमदार झाल्या ना त्या कशा झाल्या त्यांना विचार. शकुंतलाबाई म्हणते की विचार ना त्यांना. तर काकू म्हणते की तू जास्त कांगावा करू नकोस बरं का. शकुंतला म्हणते की खरं बोलण्याला कुणी कांगावा म्हणतं का? शकुंतला म्हणते की मी सांगते, या रुक्मिणी रत्नपारखी या राजकारणात यायच्या अगोदरच राजकारण खेळल्या, आमच्याकडून आमदारकीचं तिकीट हिसकावून घेतलं. तेवढ्यात काकू बोट करत म्हणते की हे सर्व खोटं आहे, कारण आम्ही कुणाचीही आमदारकी हिसकावून घेतलेली नाही. आणि पुन्हा दोघी भांडू लागताच आता रत्नाकर दोघींना समजावू लागतो. तर तेवढ्यात आता सिंधू आतमध्ये जाती. रत्नाकर म्हणतो, हे बघा मुलांच्या सुखासाठी आपल्याला थोडं शांत राहायला हवं ना.
तेव्हा शकुंतलाबाई म्हणते की घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करायचा ही रत्नपारख्यांची रीतच आहे का? तेव्हा राजश्रीसुद्धा गोड मंजूळ स्वरात शकुंतलाबाईला शांत राहण्यासाठी सांगते आणि काकूच्या वतीने आता राजश्री शकुंतलाबाईची माफी मागू लागते. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, माफी मागायची काहीच गरज नाहीये. शकुंतला आयुषला म्हणते की आमचा अपमान करायला तू इथे आम्हाला घेऊन आला होता का? आयुष म्हणतो की आई, तसं नाहीये. तेव्हा शकुंतला म्हणते की चूक तशी आमचीच आहे, आम्ही मुलीची चौकशी केली पण मुलीच्या खानदानाची चौकशी केली नाही. शकुंतला म्हणते की चल आयुष, आता आपल्याला इथे एक क्षणही थांबायचं नाही. आयुष म्हणतो की आई, असं करू नका. आणि लगेच आता शकुंतला तेथून जाऊ लागते. तेव्हा राजश्री म्हणते की अहो, मुलांच्या तोंडाकडे आणि हिताकडे तरी बघा. तर रत्नाकर म्हणतो की वहिनीच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण असं करू नका. शकुंतला म्हणते की आम्ही आता कुणाचंच ऐकणार नाही आणि चला आयुषराव असे म्हणत जाऊ लागते. तेवढ्यात सिंधू म्हणते की थांबा काकू. तेव्हा शकुंतला ही सिंधूकडे बघत थबकते. तर आता सिंधूच्या हातात आता सत्कार करण्यासाठी आता ती सिंधूने ताट आणलेले असते आणि पुढे सिंधू म्हणते की रत्नपारख्यांच्या घरात असं कुणी पाहुणा आला तर त्याला असं जाऊ द्यायचं नाही, ही रीत आहे. सिंधू म्हणते की तुम्ही असं कसं जाणार, तुम्ही चहा घेतला नाही, तुम्ही काही खाल्लं नाही. तर आता सिंधू म्हणते की पुरणपोळी तुम्हाला आवडते म्हणून तुमच्यासाठी खास पुरणपोळी तयार केली. तर आता सिंधूने पुरणपोळीचे ताटसुद्धा आणलेले असते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की आम्हाला पुरणपोळी आवडते हे तुम्हाला कोणी सांगितलं? आणि शकुंतला आता आयुषला विचारते तर आयुष म्हणतो आई, मी नाही सांगितलं. सिंधू म्हणते की आमच्या अन्वीने सांगितलं, कारण आमच्या अन्वीला तुमच्या सगळ्या आवडीनिवडी माहिती आहे. तर आता सिंधू शकुंतलाला म्हणते की बसा ना तुम्ही. तर शकुंतला खाली बसते. तेव्हा सिंधू म्हणते की घ्या ना पुरणपोळी, पुरण अगदी तुमच्या आवडीचं बनवलंय. आणि लगेच आता सिंधू ही शकुंतलाला पुरणपोळी वाढते आणि आयुषला सुद्धा देते. तेव्हा आयुष हा त्याच्या आईकडे बघू लागतो. तर आता लगेचच शकुंतलाबाई आता काकूकडे बघते आणि म्हणते की अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आमचे दादा नेहमी सांगायचे, म्हणून अन्नाचा अपमान करायचा नाही, म्हणून मी हे सर्व खाते. तर आता काकू गालातल्या गालात हसते. शकुंतलाबाई म्हणते की आमच्या दोघींचा भांडणाचा राग मी अन्नावरती काढणार नाही, कारण तसे आमच्यावरती संस्कार आहेत. आणि आता लगेच शकुंतलाबाई पुरणपोळीचा एक घास खाते आणि तो खाताच आता शकुंतलाबाई सिंधूकडे बघते. तर आता लगेचच शकुंतला म्हणते की पुरणपोळी छान झाली, पण काय गं रुक्मिणी, ही कोण? तेव्हा लगेचच आता राणीची आई म्हणते की आमच्या घरातील ती अन्वीची टेक केअर आहे आणि तुम्ही मोलकरीणीच समजा. तेव्हा ते आता विभावरीचे शब्द ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. तर सर्वजण आता विभावरीकडे बघू लागतात. तर तेवढ्यात आता पाठीमागून राघव हा विभावरी समोर येतो आणि रागाने विभावरीकडे बघत म्हणतो की यांचा काहीतरी गैरसमज होतोय.
तर आता राघव म्हणतो की शकुंतला ताई, त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही एवढं लक्ष देऊ नका, कारण त्यांना मस्करी करायची सवयच आहे. राघव म्हणतो की सत्य काय आहे ना हे मी तुम्हाला सांगतो. ही सिंधू आहे माझी पहिली बायको आणि माझ्या मुलीची ती आई आहे. ते ऐकताच आता अन्वी सगट सर्व सगळे खुश होतात, पण राणी आणि विभावरीचा मात्र मोठा जळफळाट होतो. तर आता लगेचच तोंडाला हात लावत शकुंतलाबाई काकूला म्हणते की अगं बाई, राजकारणात तर ही मोठमोठी भाषणं देत असते आणि इथे तर स्वतःच्या सुनेला मोलकरणीसारखी वागवते आणि ही आमदारीनबाई बघ्याची भूमिका घेऊन हातावर घडी घालते. तेव्हा लगेचच शकुंतला म्हणते की अंबाबाई, हे काय चाललंय या घरात? तेव्हा काकू म्हणते की हे बघ, माझ्या घरात लक्ष घालण्याची तुला काही गरज नाही आहे. काकू म्हणते की पाहुणी म्हणून आली ना, मग पाहुण्यासारखीच वाग आणि पाहुणचार झाला ना तर इथून लगेचच निघ, असे आता काकू शकुंतलाला बोलते. तेव्हा राघव हा काकूकडे बघतो. तेव्हा शकुंतलाबाई म्हणते की रुक्मिणी रत्नपारखी, पाहुणचार रीतीभाती ह्या रत्नपारख्यांना माहितीच नाहीये, नाही का? काकू म्हणते की त्याआधी अगोदर अगोदर पाहुण्यांनी पाहुण्यांसारखं वागायला हवं ना. काकू म्हणते घरच्या यजमानांचा अपमान करण्याची ही तुमची रीत आहे वाटतं. तेव्हा शकुंतला म्हणते की इथे आम्ही कशासाठी आलोय ते तुम्हाला माहिती आहे ना? काकू म्हणते की माझ्या घरात येऊन मलाच धमकी देतेस का? मी तुला नाही घाबरत, जा. काकू म्हणते की एक लक्षात ठेव, माझ्या एकुलत्या एका नातीचं लग्न मी तुझ्या मुलाशी नाही करू देणार. शकुंतलाबाई म्हणते की चला, सुंटी वाजून खोकला गेला म्हणायचा. शकुंतला म्हणते की आम्हाला सुद्धा आमच्या आवटींच्या खांदाला शोभेन अशीच सून हवी आहे. तर काकू म्हणते की मग इथे कशाला आलात? तेव्हा राघव आणि आता सिंधू काकू आणि शकुंतलाला समजावत म्हणतात की हे बघा, जे काही बोलायचं ना ते आपण शांतपणाने आणि समजूतदारपणाने बोलूयात ना. तेव्हा सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे काकू, तेव्हा त्यांच्या सुखासाठी तुम्ही तुमच्या दोघींचा एकमेकांवरचा राग थोडासा बाजूला ठेवा ना. तर आता असे म्हणत सिंधू ही शकुंतलाची हात जोडून माफी मागते. तेव्हा लगेचच शकुंतलाबाई म्हणते की या मुलीला जर आमच्या घरची सून व्हायची असेल तर तिला मोठी परीक्षा द्यावी लागेल आणि जर ती या परीक्षेत पास झाली तरच मी तिला सून करील, आहे की कबूल? लगेचच अन्वी ही यस असे म्हणत होकार देते. अन्वी म्हणते की मी तयार आहे. तर सिंधू हसतच म्हणते की अहो काकू, तुम्ही काहीच खाल्लं नाही, पुरणपोळी तर खा ना. सिंधू म्हणते की अरे आयुष, तू तर पुरणपोळी खाण्यासाठी सुरुवातसुद्धा नाही केली, घ्या बरं पुरणपोळी, मी अजून तुमच्यासाठी पुरणपोळी घेऊन येते आणि तुमच्यासाठी मस्त गरम गरम चहासुद्धा ठेवते, चल बरं अन्वी, असे आता सिंधू अन्वीला बोलते. आणि आता सिंधू अन्वीला घेऊन आतमध्ये जाताच इकडे राघव शकुंतलाला म्हणतो की शकुंतला ताई, थोडंसं शांत रीतीने होऊ द्या. राघव म्हणतो की आई, त्यांना काय हवं आहे ते बघ. तर राजश्री म्हणते मी तूप आणते. तर शकुंतलाबाई म्हणते की नकोय मला.
तर आता इकडे लगेचच राणी विचार करते की या राघव आणि सिंधूचं मनात तरी काय आहे आणि हे असंच जर झालं आणि सिंधू जर अशीच या शकुंतलाला इम्प्रेस करत राहिली तर ही सिंधू अन्वी आणि आयुषचं लग्न करूनच राहील आणि काही जरी झालं तरी मी हे लग्न होऊ देणार नाही असा विचार आता राणी करू लागते. तर आता इकडे राणी विचार करते की मी असं कधीच होऊ देणार नाही. त्यानंतर आता पुरणपोळी खाता शकुंतलाबाई बाथरूममध्ये वॉश करण्यासाठी जाते आणि तेवढ्यात आता राणी पुन्हा एक भयानक डाव खेळते आणि आता राणी तिच्या आईला घेऊन तिच्या बेडरूममध्ये येते आणि मोठ्याने म्हणते की अन्वी प्रेग्नंट आहे. ही गोष्ट सिंधूने त्या शकुंतला ताईपासून बरोबर लपून ठेवली आणि त्या शकुंतलाबाईला अगदी मस्त हँडल करून इम्प्रेस केलं. तेवढ्यात आता राणीचे ते मोठ्याने बोलणे आता बाथरूममध्ये असलेली शकुंतला ऐकते आणि लगेचच अन्वी ही प्रेग्नंट असल्याचे सत्य आता शकुंतलाताई समोर आलेले असते आणि साधं त्या शकुंतलाताईला अन्वीवरती संशयसुद्धा आला नाही असे आता मधु विभावरीला सांगताच इकडे शकुंतलाचा राग अनावर झालेला असतो. मधु म्हणते की अशा प्रेग्नंट मुलीला नाहीतरी कोणी ॲक्सेप्ट केलेलं असतं. तेव्हा आता शकुंतलाबाईचा रागाचा भडका उडालेला असतो. तेवढ्यात आता शकुंतला खाली येऊन म्हणते की हे लग्न होणार नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो का? तर लगेचच शकुंतला म्हणते की या आमदारीनबाई त्यांच्या नातीचं पाप आमच्या माती मारून आमच्या मुलासोबत लग्न करायला निघाल्या होत्या आणि यांची नात कुणाचं तरी पाप तिच्या पोटात वाढवते तरीसुद्धा माझ्या आयुषसोबत लग्न करायला कशी तयार झाली. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी आता लगेच शकुंतलाबाई आयुषला घेऊन तिथून निघून जाऊ लागतेच. पाठीमागून सिंधू म्हणते की थांबा, अन्वी ही प्रेग्नंट आहे पण अन्वीच्या बाळाचा बाप कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आणि लगेचच सिंधू ही आयुषचं नाव सांगताच आता शकुंतलाबाईच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता सिंधूने भयानक सत्य शकुंतलाबाई समोर आणून आता शकुंतलाबाईला सिंधू ही अन्वी आणि आयुषच्या लग्नाला कशी तयार करते आणि राणीला फाट्यावर मारून अन्वी आणि आयुषचं कसं धूमधडाक्यात लग्न लावून आता सिंधू ही कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.